राहता शहरात महायुतीचे उमेदवार माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचार सांगता दिवशी लाडक्या बहिणींची प्रचंड मोठी मोटरसायकल रॅली तसेच पदयात्रा काढण्यात आली. त्यास लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. असंख्य नागरिक या प्रचार यात्रेत सामील झाले. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
रस्ते, वीज नि पाणी देऊन समृद्ध केले. शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. त्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या संग्रामात कुणी नेता राधाकृष्ण विखे. हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे, दिशा नवी देणार. नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार. तिला मिळणार. लिखण्याचा नेता, सच्चा नेता, लोकनेता राज. अरे सच्चा.
भाऊसाहेब, भाऊसाहेब, एक नंबर माझे.
कमळ अनुक्रमांक एक समोरील कमळ. सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे. सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे. रस्ते, वीज आणि पाणी देऊन समृद्ध केले. शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो, रस्ते, वीज आणि पाणी देऊन समृद्ध केले. शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले.
एकनाथराव विखे पाटील यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. क्रमांक एक समोरील कमळ चिन्हाचे बटण दाबून भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील
शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यापासून विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले का नाही? जमा झाले का नाही? सोयाबीन कापूस अनुदानाचे पैसे जमा झाले का नाही? दूध अनुदानाचे पैसे जमा झाले का नाही? आणि आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही? एक डिसेंबर पासून आम्ही ती रक्कम एकवीसशे रुपयापर्यंत वाढवतो आता पंधराशे रुपयावरून. आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं पाहिजे, आपलं वीज बिल माफ करण्याचा आपण निर्णय केला, वीज बिल माफ झालं का नाही? निवडणुकीनंतर पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा आपण त्या ठिकाणी निर्णय करणार आहोत. मित्रो, बंधू भगिनींना मला सांगायचं आहे की आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरता आपण नेहमीच कटिबद्ध राहिलेलो आहोत. आज आपल्या तालुक्याचं ठिकाण राहत्याचं पूर्ण स्वरूप बदललेलं आहे. इथं गुन्ह्या गोविंदाने लोक व्यवहार करतात, आपला व्यवसाय करतात. बाहेरचे लोक येऊन आपल्याला दहशतवादी बनतात. मला सांगितलं पाहिजे कोणत्या नागरिकांनी इथं कोणावर दहशत झाली का? मनापासून दहशत आहे आपल्या या पावनभूमीला दहशतवाद म्हणून आपल्या सगळ्यांचा अपमान या काँग्रेसवाल्यांनी केलेला आहे. त्याचा जाहीर निषेध या निमित्तानं आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आता जाहीर निषेध कसा करणार? आपली फोन काय आहे? आपला नंबर काय आहे? नंबर काय आहे? आणि महायुती सरकारचे उमेदवार म्हणून आपण कमळापुढे बटन दाबा, हात वर करा, आपण कमळापुढे बटन दाबणार म्हणून. वीरभद्र महाराज साक्षीनं कमळापुढे बटन दाबा. सात वेळा आपण मला आशीर्वाद दिला आणि सातवी वेळा मतदारसंघाच्या विकासात्मक कामासाठी अविरतपणे मी प्रयत्न केला. आठव्या वेळा आपला आशीर्वाद मागतो. या राज्यामध्ये एक लाखाच्या पुढे आणि माझ्या तुमचे आशीर्वाद मला हवेत. आतापर्यंत चांगलं काम केलं, पुढे चांगलं काम करण्याचं आणि राज्यातील सगळ्या जनतेच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती लाभण्याकरता परमेश्वराने जे मला आतापर्यंत तुमच्या रूपाने आशीर्वाद दिला, मी आमच्या सगळ्या माता भगिनींना, तरुणांना, सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही दिलेला विश्वास, प्रेम या मतदारसंघाच्या, राज्याच्या जनतेच्या विकासाकरता नेहमी मला नेहमी शक्ती देत राहील, प्रेरणा देत राहील, आत्मविश्वास देत राहील. तो विश्वास, तो आशीर्वाद आपण वीस तारखेला कमळापुढे बटन दाबा, एक नंबरवर बटन दाबा आणि पुन्हा आपली सेवा करण्याची संधी द्या. विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.